सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कापूस दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला आता बाजारभाव जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता पहिली बाजार समिती आहे सेलू. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो कापसाला जे आहे ते सात हजार एकशे पन्नास रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. दुसरी पावती आहे या ठिकाणी पाहू शकता सेलू येथीलच पावती आहे. या ठिकाणी कापसाला सात हजार पंचवीस रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. तिसरी पावती पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ते आता बाजार समितीचा बाजारभाव पाहू शकता वरोरा येथून आहे. या ठिकाणी चार हजार चारशे चौदा क्विंटलची आवक आली, तर या ठिकाणी सात हजार तीस रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा तीन हजार शंभर क्विंटलची आवक, तर या ठिकाणी सात हजार शंभर रुपये बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू सत्त्याण्णव क्विंटलची आवक, तर सात हजार चारशे रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी एकशे एक्केचाळीस क्विंटलची आवक, तर सात हजार अकरा रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी कापसाला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी चारशे बासष्ट क्विंटलची आवक, तर सात हजार वीस रुपयांचा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी तीन हजार सातशे क्विंटलची आवक, तर या ठिकाणी सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. तर हे होते आजचे ताजे लाईव्ह कापूस बाजारभाव. रोजची रोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला वरती टाकायचे आहे. तर चला आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.